नमस्कार, माझं नाव अर्पिता शिंदे. SSP संस्थेकडून ट्रेनिंग घेतल्यास मला असं वाटत होतं की आपण पण स्वतः काहीतरी करावं. याच्या आधी काय वाटत होतं, मी एवढं 12वी शिकले आणि माझ्या मम्मी पप्पांनी एवढं माझं लग्न करून दिलं की पुढचं शिक्षण करतील असं या तयारी करून दिलं होतं, पण तसं झालंच नाही. मग मला असं वाटायचं, एवढं शिकून आपण एवढं 12वी सायन्स आहे आज, पण काय त्याचा फायदा आहे? काहीच नाही. मग काय फक्त घरचे काम, शेतातलं काम, मुलं वगैरे हेच काम व्हायचं. मग मी SSP संस्थेकडून ट्रेनिंग घेतलं, असं एक मला वाटायला लागलं की आपण पण व्यावसायिक होऊ शकतो, आपण पण एक महिला कुठेतरी कमी नसून आपला स्वतःचा व्यवसाय मी सुरू करणार आहे. आता पुढच्या महिन्यात लवकरात लवकर सुरू करणार आहे. आणि 9 दिवसात एवढा वेगवेगळा अभ्यास शिकायला भेटला की एवढा खूप आनंद वाटत होता की 12 वर्षानंतर कुठेतरी आपल्याला एक शाळेत जायला चान्स आला, एवढं खूप वाटत होतं आनंदी. रोज मी एवढं 6, 6:30च्या नंतरच उठायचे. एवढं मी 8-10 दिवसात ना, ह्या 9 दिवसात ना 5, 5:30लाच उठून आवरत होते की पटकन यायचे आपल्याला आणि रोज काहीतरी नवीन शिकायचे. मग नवीन 9 दिवसामध्ये नवीन काहीतरी शिकलो. रोज बाजार अभ्यास झाला, ध्येय निश्चिती झाली माझी. माझा पुढं व्यवसाय चालू करायचा तर मग कशा प्रकारे करायचा आहे, काय काय करायचं आहे, सगळं मला माहीत झालं. आणि आज एक विशेष म्हणजे आम्हाला तानाजी माटे सर लाभले, तर त्यांच्यासाठी खूप खूप आभार. त्यांनी आज आपल्याला भाकरी कशा करायच्या, सुरुवातीला वाटायचं की आपल्याला खूप छान भाकरी येतात, चहा तर रोजच आंघोळीच्या आधी पण दिला तरी पण चहा तर घेऊ शकता असं वाटायचं की चहा तर खूप सुंदर आहे, येतोय पण बनवायला. पण ज्यावेळेस सरनी प्रश्न विचारला त्यावेळेस तर उत्तर काही जमलं नाही चहाचं. मग तेच ते पण एक महत्वाचं म्हणजे सरांकडून ज्ञान घेतलंय. आणि ते काळ्या तिखटाचं पण सर म्हणजे तीळ वगैरे वापरतात, आम्ही तर तीळ वगैरे काही वापरत नव्हतो. ते पण सरांकडून नवीन टिप्स आम्हाला ऐकण्यात आली आणि मी सरांशी कॉलवर संवाद करून सुद्धा मी दुसऱ्या टिप्स पण काही घेणार आहे. धन्यवाद.
बिलकुल.